ग्रामपंचायतच्या माध्यमातून कोणकोणती कामं होतात, कोणत्या कामासाठी किती पैसा उचलला जातो याच्यावरती सुद्धा डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहायचं आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल मित्रांनो, जी की आपल्या हक्काची माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतचे बँक अकाउंट किती हे माहिती नसेल तर हे माहिती करून घेण्यासाठी सिम्पली मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक भेटेल किंवा तुम्ही ई ग्राम स्वराज्य या वेबसाईटवरती येऊ शकता आणि या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. यामध्ये पाहू शकता इथे भरपूर ऑप्शन अवेलेबल आहेत मित्रांनो. हे संपूर्ण ऑप्शन मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण आता आपण ग्रामपंचायतचे बँक अकाउंट किती हे पाहत असताना सिम्पली आपल्याला हे जे अकाउंटिंगचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर परत असे ऑप्शन अवेलेबल होतील. तर यापैकी मित्रांनो तिसरं option accounting entry wise report यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर भरपूर ऑप्शन अवेलेबल होतील. आता सिम्पली मित्रांनो यामध्ये तुम्हाला तीन नंबरचं ऑप्शन आहे अकाउंट वाईज कॅशबुक रिपोर्ट, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे फायनान्शियल इयर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या इयरचं बघायचं आहे तर आता चालू इयर मित्रांनो दोन हजार चोवीस पंचवीस मी हे सिलेक्ट करतोय. हे सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे स्टेट आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी आपलं राज्य सिलेक्ट करतोय. परत आपल्याला एक ऑप्शन अवेलेबल झालं अकाउंटिंग एंट्रीमध्ये आपल्याला इथे विलेज पंचायत, तुम्हाला ग्रामपंचायतची बघायची आहे, त्यामुळे विलेज पंचायत यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर इथे पाहू शकता इथे आपल्याला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्याच्यानंतर परत आपल्याला ब्लॉक म्हणजे आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी तालुका सिलेक्ट करून घेतो मित्रांनो. परत तुम्ही पाहू शकता तालुका सिलेक्ट केल्याच्यानंतर विलेज सिलेक्ट करण्याचं ऑप्शन येणार आहे. तर तुम्ही इथे अशा प्रकारे तुमचं जे गाव आहे ते गाव तुम्ही इथे सिलेक्ट करून घेऊ शकताय. तर मी सिलेक्ट करून घेतोय. तुम्ही पाहू शकता मित्रांनो मी financial year, state, accounting entry, district, block आणि विलेज सिलेक्ट केलेला आहे. आता सिम्पली थोडंसं वरती येतोय. इथे वरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही सिम्पली इथे पाहायचं आहे, इथे एक ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो बँक अकाउंट. तर सिम्पली या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर अजून एक ऑप्शन अवेलेबल झालेलं आहे, सिलेक्ट the bank असं दिलेलं आहे. तर इथे आपल्याला सिम्पली सिलेक्ट करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्या ग्रामपंचायतचे किती बँक अकाउंट आहेत त्याची लिस्ट तुम्हाला इथे दाखवली जाणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता मी जी ग्रामपंचायत सिलेक्ट केलेली आहे त्या ग्रामपंचायतचे एवढे बँक अकाउंट आहेत मित्रांनो. तर आता या बँक अकाउंटचा नंबर कसं पाहायचा जर तुम्ही म्हणाल तर परत इथे क्लिक केल्याच्यानंतर आता मला या बँकेचा अकाउंट नंबर पाहायचा आहे, तर सिम्पली यावरती क्लिक करायचा आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर खाली पाहू शकता इथे एक ऑप्शन अवेलेबल होईल अकाउंट नंबरचं, तर इथे सिम्पली क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता यावरती क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्हाला अकाउंट नंबर त्या बँकेचा अकाउंट नंबर दाखवला जाणार आहे मित्रांनो. असंच मित्रांनो तुम्हाला दुसऱ्या बँकेचा जर बघायचा असेल तर मी सिम्पली ही बँक मित्रांनो सिलेक्ट करतो. यावरती क्लिक करून परत यावरती क्लिक केल्याच्यानंतर तर तुम्ही इथे पाहू शकता या बँकेचे दोन अकाउंट नंबर आहेत मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही इथे तुमच्या ग्रामपंचायतचे किती बँक अकाउंट आहेत हे घरबसल्या तुम्ही चेक करू शकणार आहात. तर मित्रांनो, ग्रामपंचायतच्या माध्यमातून कोणकोणती कामं होतात, कोणत्या कामासाठी किती पैसा उचलला जातो याच्यावरती सुद्धा डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहायचं आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल मित्रांनो, जी की आपल्या हक्काची माहिती आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.